मित्रांनो नमस्कार. व्हिडिओचं टायटल बघून आपल्या लक्षात आलं असेल मी आपणाशी कोणत्या विषयावर बोलणार आहे. महाराष्ट्र विधानसभेचे अखेरचे अधिवेशन हे आजपासून सुरू झालेले आहे. या विधानसभेचे वैशिष्ट्य म्हणजे या विधानसभेच्या अखेरच्या कार्यकाळातील जे अधिवेशन सुरू झालेले आहेत त्या अधिवेशनामध्ये आणि त्या विधानसभेने संपूर्ण कार्यकाळामध्ये 3 मुख्यमंत्री हे महाराष्ट्र राज्याने पाहिले. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे 1.5 दिवसाचे मुख्यमंत्री होते, त्यानंतर उद्धव ठाकरे आणि त्यानंतर एकनाथ शिंदे असे हे तिघे या कार्यकाळात महाराष्ट्राच्या विधानसभेत मुख्यमंत्री झाल्याचं आपण पाहिलेले आहेत. या कार्यकाळातील अखेरच्या अधिवेशनानंतर काही महिन्यांनी विधानसभेतील निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुकांना महाराष्ट्राला सामोरं जायचं आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीतील पराभवातून खडबडून जागे झालेल्या महायुतीला सरकारकडून पुढील काळामध्ये निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने हालचाली या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये तसं पावलं टाकली जातील, पावले उचलले जातील असे निर्णय घेण्याचं त्यांच्यावर हे नैतिक दडपण असणार आहेत. आणि अधिवेशनामध्ये असलेली जी मतदारांची किंवा मतदारांची नसलेली मतपेढी ही भविष्यात सुरक्षित राहण्यासाठी महायुतीचं सरकार हे लोकप्रिय घोषणा करतील. त्यातून सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्या झोळीमध्ये भरीव अशा निधीचं तरतूद करून निधीचं भरपूर वाण हे सत्ताधारी आमदारांच्या झोळीमध्ये टाकला जाईल, याबद्दल मात्र कुठलीही शंका असण्याचं कारण नाही. त्यात लोकसभेच्या निवडणुकीत संसदेमध्ये विरोधकांचं संख्याबळ वाढल्याने एक प्रकारे राज्यातील महाविकास आघाडीला एक प्रकारचा बूस्टर डोस मिळालेला आहे. नवसंजीवनी ही लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मिळालेली आहे. त्यामुळे पुढच्या काळातील निवडणुका मात्र महायुती सरकारच्या परीक्षा पाहणाऱ्या ठरणार आहेत, हे मात्र निर्विवादपणाने सत्य आहे. देशभरामध्ये इंडिया आघाडीला सत्ता देण्या इतका विश्वास मतदारांनी दिला नसला तरी मात्र त्यांचा हुरूप वाढवणारा कौल हा देशातील जनतेने आणि महाराष्ट्रातील जनतेने हा देशामध्ये इंडिया आघाडीला दिलेला आहे. तसंच तो महाराष्ट्रामध्ये हा महायुतीला देखील हा कौल दिलेला आहे.
त्यामुळे जनतेने एक प्रकारे राजकीय पक्षांना म्हणजे मतदारांना अजिबात गृहीत धरू नका, मतदारांना म्हणजे जनतेला अजिबात मूर्ख समजू नका, असा सज्जड असा इशारा हा कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत हा देशभरातील जनतेने आणि महाराष्ट्रातील जनतेने हा या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील धास्तावलेली आणि काहीशी पराभवाच्या भयगंडांनी पछाडलेली महायुती सरकार हे निराशाच्या भोवऱ्यामध्ये, निराशाच्या गर्तेमध्ये सापडले. त्यातून लोकानुनय करणाऱ्या घोषणा म्हणजे ग्रामीण भागातील जनतेला, शेतकऱ्यांना आणि बेरोजगारांना दिलासा देण्याच्या लोकहिताच्या निर्णयाची उधळण ही चालू आणि शेवटच्या अधिवेशनात झाल्याशिवाय राहणार नाही. त्यातून कळत नकळत का होईना जनतेला संमोहित करायचं, जनतेला जिंकून घ्यायचं अशीच नवीन रणनीती ही शिंदे, फडणवीस आणि अजित पवार त्या दृष्टीने पावले टाकल्याशिवाय राहणार नाहीत. त्याहीपेक्षा महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती आणि महाराष्ट्रातील राजकीय स्थिती आणि गणित पाहता कदाचित महायुतीला आपलं राजकीय चंबू गबाळ हे व्यवस्थित ठेवता येतं की नाही हे मात्र सांगणं तसं अत्यंत जिकरीचं आहे, किंबहुना अतिशय कठीण देखील आहेत. कारण महाराष्ट्र राज्यातील लोकसभेच्या निवडणुकींचा कानोसा किंवा त्याचा आढावा जर घेतला, विधानसभा निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीने त्यांना काहीसं पूरक आणि पोषक वातावरण हे निर्माण झालेलं आहे आणि महाविकास आघाडीला देखील त्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत, हे मात्र यातून लक्षात घेण्यासारखं आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये चालू असलेल्या अधिवेशनामध्ये घेतलेल्या निर्णयाची कितपत अंमलबजावणी होती याबाबत मात्र मोठी शंका निर्माण झाल्याशिवाय राहणार नाहीत. या दिखाऊ घोषणांपैकी मध्य प्रदेशच्या धर्तीवर दारिद्र्यरेषेखालील गरीब महिलांना दरमहा 1200 आणि 1500 रुपये देण्याचा निर्णय हा होणार असल्याचं समजतं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं त्या योजनेचं नाव असल्याचं हे सूत्रांनी सांगितलेलं आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मध्य प्रदेशच्या भारतीय जनता पक्षाच्या झोळीमध्ये तेथील मध्य प्रदेशच्या जनतेने भरभरून मताचं दान दिलं, भरभरून असं यश हे भारतीय जनता पक्षाला दिलंय. भारतीय जनता पक्षाच्या या यशामागे जर प्रमुख कुठलं कारण असेल तर मध्य प्रदेश सरकारने राबवलेली लाडकी बहन योजना, त्या लाडकी बहन योजनेतून तेथील गरीब आणि निराधार महिलांना 1200 ते 1500 रुपये देण्याचा निर्णय हा घेतलेला होता आणि त्याची अंमलबजावणी देखील झालेली होती. या मध्य प्रदेश सरकारच्या निर्णयामुळे मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळाल्याचं आपल्या लक्षात हे आलेलंच असेल. त्यामुळे महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष महायुतीला विधानसभा निवडणुकीत पराभवाच्या दिशेने आगेकूच करण्यापेक्षा विजयाच्या दिशेने जाणे हाच त्यांचा अधिवेशनातील प्रमुख मुद्दा असणार आहे. केवळ धर्म, मंदिर, मुस्लिम द्वेष आणि महात्मा गांधींना आणि पंडित जवाहरलाल नेहरूंच्या बाबत शिवीगाळ करणं किंबहुना त्यांच्याबद्दल नकारात्मक बोलणं, या नकारात्मक कार्यक्रमावर निवडणुका देशभरात जिंकता येत नाहीत. देशभरातील निवडणुकामध्ये झालेली घसरण ही घसरण मात्र NDAच्या दृष्टीने चिंताजनक आहेत आणि तशीच महाविकास आघाडीच्या दृष्टीने देखील ती आशेची ऊर्जा निर्माण करणारी आहेत. त्यामुळे मागील 10 वर्षामध्ये NDA सरकार आघाडीने देशामध्ये ज्या नकारात्मक परसेप्शन सेट केलेलं होतं, त्या परसेप्शन सेट केल्यामुळे NDA आघाडी गेल्या 10 वर्षामध्ये ही तरुण गेली, परंतु ती मात्र महाराष्ट्रात आता तरुण जाईल अशी कुठलीही परिस्थिती आणि स्थिती दिसत नाहीत. महाराष्ट्रामध्ये मात्र निश्चितपणाने एक परिवर्तनाचा कौल हा महाराष्ट्रातील जनतेने हा कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत हा दिलेला दिसतो. गेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने जेवढ्या जागा जिंकल्या होत्या त्यापेक्षा भारतीय जनता पक्षाच्या 66 जागा ह्या 2024च्या म्हणजे कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत कमी झालेल्या आहेत. त्यामुळे देशभरातील जनतेचा जनादेश हा NDA आघाडीला दिलेला असला तरी तो मात्र भारतीय जनता पक्षाला, तो मात्र नरेंद्र मोदींना आणि अमित शहाला दिलेला स्पष्टपणाने दिसत नाहीये. त्यामुळे हा जो जनादेश आहे या जनादेशांचा आकड्यांपुरता विचार न करता त्यामागील संदर्भ मात्र समजून घेतलं तर आपल्याला नरेंद्र मोदी व भारतीय जनता पक्षाचं झालेलं अपयश हे कालच्या निवडणुकीत दिसून आल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्रातील विधानसभेचे अखेरचे अधिवेशन आज सुरू झाले. एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांनी एक गोष्ट मात्र लक्षात घ्यावी, महाराष्ट्रातील जनतेने हिंदू मुस्लिम दुफळीचा उन्माद तसंच पक्ष फोडण्याचं राजकारण, या राजकारणाला जनता विटलेली आहेत, या राजकारणाला जनता कंटाळलेली आहेत. राजकारणांनी ज्या राजकारण हे निर्माण केलेलं आहे त्या राजकारणाला महाराष्ट्रातील सुजाण जनतेने मतपेटीतून नकार दिलेला आहे आणि नकार दिलेला असताना धार्मिक उन्माद आणि पक्षफोडीचं राजकारण हे महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजणार नाहीत किंवा महाराष्ट्रातील जनतेने हे राजकारण सपशेल असं लाथाडलेलं आहे. हाच इशारा हा महाराष्ट्रातील कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेने दिलेला आहे.
दैनंदिन जीवनातील शेतीचे प्रश्न, महागाईचे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न, त्याचबरोबर आरोग्य सुविधेचे प्रश्न, ह्या साध्या सुध्या प्रश्नांच्या राजकारणाला महाराष्ट्रातील सुजाण नागरिकांनी कौल दिलेला या ठिकाणी दिसून येतो. त्यामुळे झालेली लोकसभेची निवडणूक आणि तिचा मिळालेला कौल हा केवळ आणि केवळ राजकीय संघर्ष नव्हता असं मी या ठिकाणी मानत नाहीत. अनेक अंगांनी, अनेक ढंगांनी या लोकसभेच्या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर समस्यांच्या चक्रव्यूहात महाराष्ट्र जो अडकलेला आहे, महाराष्ट्राच्या सामाजिक जीवन आणि दैनंदिन लोकांच्या जीवन मरणाच्या प्रश्नांचा संघर्ष हा महाराष्ट्रामध्ये अकराळ विक्राळ स्वरूपात उभा राहिलेला आहे. त्याची घुसमट ही कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत ही दिसलेली आहे. त्यामुळे जनतेला तुम्ही किती पक्ष फोडले, जनतेला तुम्ही कितीही आमदार फोडले, किती खासदार फोडले, याशी फारसं देणं घेणं राहिलेलं नसून या अखेरच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या, सामान्यांच्या, बेरोजगार युवकांच्या आणि घरेलू कामगारांच्या प्रश्नाच्या संदर्भात महाराष्ट्र सरकारने काय ठोस भूमिका घेणार आहेत हे मात्र या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे. आज जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर महाराष्ट्राच्या समस्या या मोठ्या स्वरूपात, या अकराळ विक्राळ स्वरूपात ह्या निर्माण झालेल्या दिसत आहेत. अलीकडच्या काळात राजकीय साठमारीतून एका विशिष्ट प्रांताचा, एका विशिष्ट भूभागाचा विकास हा महाराष्ट्रामध्ये झालेला दिसतोय. उर्वरित महाराष्ट्र मात्र हा ओसाड महाराष्ट्र या ठिकाणी निर्माण झालेला आहे. विकासाचा असमतोल हा महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये हा निर्माण झालेला दिसतो. ज्या मुख्यमंत्री ठाणे जिल्ह्यातून येतात त्या ठाणे जिल्ह्यातील आदिवासी भागातील अवस्था ही अतिशय हृदय पिळवटून टाकणारी आहेत. मुरबाडमधील कालची घटना किंबहुना परवाची घटना ही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ही प्रसूत झालेली आहेत. मुरबाडमधील एका आदिवासी महिलेला, ती आदिवासी महिला गर्भवती असताना प्रसूती काळा आलेल्या त्या महिलेला गावातील नागरिकांनी सतरंजीमध्ये, चादरीमध्ये गुंडाळून तिला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये न्यावं लागलं. साधी त्या गावामध्ये ॲम्ब्युलन्स देखील उपलब्ध नव्हती. आरोग्य व्यवस्थेचे असलेले धिंडवडे हे उभ्या महाराष्ट्राने हे मुरबाडमधील घटनेने समोर आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे मुरबाड हा जो भाग आहे हा मुरबाड ठाणे जिल्ह्यामध्ये येत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या जिल्ह्यामध्ये अशी अवस्था असू शकेल तर महाराष्ट्रामधील इतर भागातील अवस्था काय असू शकेल याचा अंदाज या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. दुसरी एक हिंगोली जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण घटना ही सोशल मीडियावर गेल्या 2 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालेली आहे. हिंगोली तालुक्यातील एका घटनेमध्ये दोन अल्पवयीन मुलांना नांगरटीला जोडून त्या ठिकाणी आऊतफाटा आखण्याचं काम ह्या त्या अल्पभूधारक शेतकऱ्यांनी केलेलं आहे. त्या अल्पभूधारक शेतकऱ्याची दयनीय अवस्था इतकी वाईट होती की शेतीसाठी बैल विकत घेण्याची त्या शेतकऱ्यांची दानत नसल्याने आपल्या दोन पोटच्या मुलांना त्या नांगराला जोडून त्यांनी ही शेतीची मशागत केलेली आहे. ही सर्व परिस्थिती पाहिल्यावर महाराष्ट्र राज्याच्या अमृत महोत्सवानंतर देखील महाराष्ट्रातील परिस्थिती ही मन विषण्ण करणारी आहे. शेती, पाणी, सहकार, शिक्षण आणि आरोग्य यावर सत्तेत असो किंवा नसो, महाराष्ट्राच्या या ज्वलंत प्रश्नावर संघर्ष करणारा एक मोठा जनसमुदाय आणि त्या जनसमुदायाचं नेतृत्व हे यापूर्वी सत्तेमध्ये असो किंवा नसो हे महाराष्ट्रातील काही धुरीणांनी केलेलं आहे. त्यामध्ये मोहन धारिये असतील, त्यामध्ये शेतकरी संघटनेचे शरद जोशी असतील, वसंतदादा पाटील असतील, किंबहुना बाळासाहेब विखे पाटील असतील, असं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं होतं आणि त्या निर्माण झालेल्या नेतृत्वाचा दबाव हा त्यावेळच्या सत्ताधारी पक्षावर होता. आताच्या सरकारमध्ये मात्र तसं नेतृत्व या ठिकाणी दिसत नाहीये. महाराष्ट्राचं अधिवेशन सुरू झालंय. विधिमंडळ हे संसदीय लोकशाहीतील सर्वोच्च असं सभागृह आहे. यातून महाराष्ट्रातील प्रत्येक घटकाला, प्रत्येक प्रांताला न्याय मिळेल आणि ज्या प्रांतावर असमतोल विकासाचा निर्माण झाला आहे तो भरून निघण्याची जबाबदारी ही राज्य सरकारने येत्या अधिवेशनामध्ये ही घ्यावी आणि ती अपेक्षा बाळगायला मात्र निश्चितपणाने हरकत नाही. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आल्याने घोषणांच्या पिकाला या अधिवेशनामध्ये मोठा बहर येईल. त्यामुळे यंदाची राजकीय गाजर पेरणी योग्य मुहूर्तावर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार करतील. गाजराचा फुललेल्या बहरलेल्या मळ्यातून ते महाराष्ट्रातील जनतेला हे गाजर दाखवण्याचा प्रयत्न पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने होणार आहेत. कारण महाराष्ट्रातील विधानसभेचा रणसंग्राम हा अवघ्या 3.5-4 महिन्यावर येऊन ठेपलाला असल्याने त्यातून फुलवलेल्या गाजरमळ्यातून कोणाच्या वाटेस किती निधी मिळेल हे मात्र, किंबहुना कोणाच्या वाटेला किती गाजरे मिळतील हे मात्र या ठिकाणी सांगता येणार नाहीत. फुललेल्या बहरलेल्या अधिवेशनामध्ये गाजर हलवा देण्याचं काम हे राज्य सरकारकडून होणार आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी ही कितपत होती याबद्दल मात्र माझ्यासह महाराष्ट्रातील जनतेचा अनुभव हा मात्र निश्चितपणाने नकारात्मक आहेत. हा नकारात्मक का आहेत? तर मागील काही विधानसभेच्या शेवटच्या टप्प्यातील अधिवेशनाचा आढावा घेतला तर त्या अधिवेशनातील झालेले निर्णय हे मात्र पुढच्या काळामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी रडीचा रडीचा डाव हा राज्यकर्ते मंडळींनी खेळलेला आहे. त्यामुळे ही शंका उपस्थित होणे अत्यंत स्वाभाविक बनलेलं आहे. तुर्तास येथेच थांबतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूस नव्या दिवशी नव्या आशयांसह.